नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील Lakhat Ek Aamcha Dada ही मालिका वेगवेगळ्या विषयावरून नेहमीच चर्चेमध्ये असते. नुकताच या मालिकेचा सोशल मीडियावरती एक प्रोमो समोर आला आहे. हा प्रोमो पाहून मालिकेचे प्रेक्षक खूपच संतापले आहेत. चला तर मग पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, मालिकेच्या प्रोमोमध्ये असे दाखवण्यात आले आहे की सूर्याची छोटी बहीण भाग्या सहलीला चालली असते. सूर्या तिला घरी सर्व नियम सांगत असतो. भाग्या सहलीला पोहोचल्यानंतर भाग्याच्या ड्रेसला काहीतरी घाण लागते, म्हणून ती ड्रेस चेंज करण्यासाठी बाथरूममध्ये जाते. तेवढ्यात भाग्याला त्रास देणारा मुलगा बाथरूमच्या बाहेरील दरवाजाची कडी लावून घेतो व तो भाग्याला खिडकीमधून कपडे बदलताना पाहत असतो. हा मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खूपच तापले आहेत. सोशल मीडियावरती प्रेक्षकांनी मालिकेबद्दल असे म्हटले आहे की सेन्सॉर बोर्ड कुठे आहे? आम्ही ही मालिका आमच्या फॅमिलीसोबत बघतो. आमची लहान मुले सुद्धा ही मालिका पाहतात. त्यांच्यावरती काय परिणाम होतील हे यांना माहिती नाही का? तर अजून एकाने इतकी चांगली मालिका चालू होती हे दाखवायची काही गरज होती का? आमच्या मुलांनी हीच विचारसरणी घेऊन पुढे जायचे का? टी आर पी साठी काहीही कराल का? अशा अनेक कमेंट प्रेक्षकांनी या मालिकेवरती केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या मालिकेचा प्रोमो पाहून काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.